रेडी. वंजारी समाजाची प्रतिष्ठित मानली जाणारी जी शिक्षण संस्था आहे डोंगरे वसतिगृह, या डोंगरे वसतिगृह या शिक्षण संस्थेची पंचवार्षिक निवडणूक सध्या 27 तारखेला होत आहे आणि त्यासाठी फॉर्म 27 तारखेला होत आहे आणि त्याची मतमोजणी ही 28 तारखेला होणार आहे. यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज विक्री झालेले आहेत. आतापर्यंत जवळपास 450 अर्जांची विक्री झालेली आहे आणि उद्या 4 वाजेपर्यंत, म्हणजेच उद्या तारीख आहे 9 तारीख, 9 तारखेपर्यंत 4 वाजेपर्यंत जो अर्ज भरण्याची मुदत आहे. आणि गेल्या काही वर्षापासून नवीन सभासद या संस्थेमध्ये नवीन सभासद बनवा अशी मागणी अनेक अनेक सभासदांकडून केली जात होती, परंतु नवीन सभासद या ठिकाणी झालेले नाहीत. अनेक नवीन चेहऱ्यांना याची म्हणजे या संस्थेमध्ये चेअरमन संचालक होण्याची संधी मिळावी अशी अनेक जणांची मागणी आहे आणि त्यावरून अनेक ज्या वार्षिक सर्व साधारण सभा ज्या होतात त्या सभेमध्ये अनेकदा वाद विवाद देखील झालेले आहे. आपल्याबरोबर या ठिकाणी सभासद आहेत. दादा, काय म्हणाल व्ही एन नाईक संस्थेबद्दल?
मी सभासद नाही आहे, परंतु एक समाज बांधव म्हणून आज ही वंजारी समाजाची प्रतिष्ठित जो एक शैक्षणिक संस्था आहे, या संस्थेमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून वारंवार तेच तेच सभासदातून निवडून आलेले संचालक आहे, तर त्यांच्याकडून जी प्रगतीची अपेक्षा आहे ती काही कुठं पूर्ण होत नाही. नवीन जे काही समाज बांधव आहेत, तरुण आहेत, तडफदार आहेत, त्यांना सभासद जर करून घेतलं तर त्यांच्या नवीन योजना, त्यांच्या बुद्धीतून येणारी नवीन चालना ह्या समाजासाठी उपयोगी ठरेल. म्हणून त्यांना तुम्ही सभासद केलं पाहिजे. मृत्यूचे जे काही पूर्वीचे झालेले त्यांच्या वारसांना सभासद करून घेतलं पाहिजे. असे भरपूर प्रश्न प्रलंबित ठेवले गेलेले आहे. हे जाणून बुजून ठेवलं गेलं आहे की काय? कारण वारंवार तेच तेच संचालक तेच तेच समाजात मिरवणार अशी जर पद्धत असेल तर समाजाची प्रगती होणार नाही, हे याच्यातून मला वाटतं.
या ठिकाणी आहेत विलास धात्रक, काय म्हणता आपण?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी विलास धात्रक, सामाजिक कार्यकर्ता. 2017-18 मध्ये या व्ही एन नाईक संस्थेचं इलेक्शन लागलं होतं. त्यावेळेस दोन पॅनल तयार झाले होते. प्रत्येक गावात जाऊन, खेडेगावात जाऊन प्रत्येक मारुतीच्या मंदिरामध्ये सांगितलं, ज्यांची मयत झालेली आहे त्यांच्या घरातला एक माणूस आपण सभासद करून घेऊ. पण 5 वर्षापासून त्यांनी ते थोडा कोणाच्या गावात सुद्धा गेले नाही, कोणाच्या संस्थेत सुद्धा लक्ष दिलं नाही. म्हणून माझी एकच इच्छा आहे, आपल्या ही वंजारी समाज ही संस्था खूप मोठी आहे, संपूर्ण आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, म्हणून याचा कायापालट झाला पाहिजे. कारण की आता सगळ्यांनी फॉर्म भरले, कारण काल 200 फॉर्म गेले, आज 200 फॉर्म जाणार आहे. आणि नुसते फॉर्म घेताना यांच्यामध्ये 4 पॅनल होणार आहे. हे फक्त एका एकाचं पाय ओढीत आहे, पण संस्था ही पुढे नेणार नाही. म्हणून माझी एकच इच्छा, ही संस्था पुढे गेली पाहिजे, संस्थेचं कल्याण झालं पाहिजे, शाळा वाढवल्या पाहिजे, ही मी इच्छा आहे. आणि व्यवस्थित आपलं हे मतदान झालं पाहिजे पुढच्या 5 वर्षासाठी आपल्या.
आतापर्यंत 4 पॅनल समोर आलेले आहेत आणि अनेक जणांनी फॉर्म भरलेले आहे. अपक्ष उमेदवार म्हणून देखील उभे राहणार आहेत. आपल्याबरोबर बीजेपीचे अपंग राष्ट्रीय काय अध्यक्ष आहेत उत्तर महाराष्ट्राचे, आपण त्यांना विचारूया.
नमस्कार, मी बाळासाहेब घुगे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, भाजपा दिव्यांग विकास आघाडी. या संस्थेमध्ये आम्ही 10 वर्षापासून एकच मागणी करतोय, तुम्ही फक्त जे मृत्यू झाले त्यांच्या वारसाला तरी हक्क द्या, नवीन सभासद नोंदणी करा. पण यांनी काय केलं, जाणून बुजून नवीन सभासद करायचे नाही. फक्त यात यांचे आज या टायमाला कोंडाजी मामा, पुढच्या टायमाला पन्नास थोरे यांच्या दोघांमध्ये वाटून घेतात, नवीन लोकांना चान्स देत नाही, त्यामुळे संस्थेचा विकास होत नाही. यांनी जर नवीन सभासद केले नाही तर संस्था ही डबघाईला गेल्याशिवाय राहणार नाही, अशी आम्हाला खात्री. माझी एकच मागणी राहील, तर कोणतं बी पॅनल निवडून जरी आलं त्यांनी पहिल्या मिटिंगमध्ये संपूर्ण जो वंजारी समाज बांधव आहे त्यांना सभासद करून घ्या. प्रत्येकात एक माणूस तरी घ्या ना तुम्ही, तर दर टायमाला तुम्हीच का अहो प्रत्येकाला आज समाजाचे एवढे लोक होत, माणसं हुशार माणसं आहे, त्यांना तुम्ही सभासद का करत नाही? का तुम्हाला काय घाबरता का तुम्ही? त्याच्यामुळं येणाऱ्या कंच्या पॅनलनी पण जे आता सभासद बांधव आहे ना, त्यांनी पण त्यांना एक विनंती करतो की त्यांनी पॅनेल निवडताना असं निवडा का त्याला काहीतरी संस्थेचं समजतंय, नाही तर फक्त नुसतं निवडून यायचं, कपडे घालायचे, लग्नामध्ये जायचं, आशीर्वाद द्यायचे, असे उमेदवार निवडून देऊ नका. याला काहीतरी तेवढं ज्ञान आहे संस्थेबद्दल, शिक्षणाबद्दल, त्यांना निवडून द्या, एवढीच फक्त विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण बघू शकाल या ठिकाणी संस्थेचं जे कार्यालय आहे, जे कॉलेज आहे, मोठ्या मोठ्या इमारती आहेत आणि ज्या प्रकारे काही विकास अनेक ठिकाणी नवीन नवीन शाळा वगैरे, त्याचप्रमाणे सभासद संख्या देखील वाढली पाहिजे होती, परंतु ती वाढलेली नाही आहे. आणि ज्याप्रमाणे आता बघा मागे वर्ल्ड क्लब होऊन गेलेला आहे आणि या वर्ल्ड क्लबमध्ये जे क्रिकेट सामने आपण वर्ल्ड क्लब जिंकलेलो आहे, यावेळेस विराट कोहली आणि रोहित शर्मा यांनी स्वतःहून T20मधून माघार घेतलेली आहे, कारण नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे होती. हे एक उत्तम उदाहरण आहे. हीच या सर्व आपण ज्यांच्या ज्यांच्या आता मुलाखती घेतल्यात, बाईट घेतली, याच्यातून हेच दिसून आलं की परिवर्तन झालं पाहिजे, नवीन चेहरा समोर आला पाहिजे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, व्हीं ऐन नाईक संस्था, नाशिक येथून.